Panvel परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या डान्स बार्सचा गोरखधंदा उघडकीस आल्यानंतर पनवेल पोलीस आता डान्स बार बंद करण्याच्या मोहिमेवर निघाले आहेत. पनवेल परिसरातील डान्स बार्सचे परवाने, नोकरनामे तपासले जातील आणि जिथे कुठे लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या नावावर डान्स बार सुरू असतील ते बंद पाडले जातील, अशी माहिती परिमंडळ 2चे उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिली आहे. नवी मुंबई आणि पनवेल परिसरात मोठ्या प्रमाणावर लॉजिंग, बोर्डिंग आणि फार्म हाऊसचे पेव फुटले आहे. त्यात भर म्हणून नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रात 39 ऑर्केस्ट्रा बार आणि 70 सर्व्हिस बार आहेत. बहुतांश ऑर्केस्ट्रा बारमध्ये सर्रास डान्स बार चालत असल्याने त्या ठिकाणी रात्री गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींचा वावर होत आहे. यावरून नवी मुंबई आणि पनवेल गुन्हेगारांचे नवे आश्रयस्थान ठरत असल्याचा आरोप या भागातील मध्यमवर्गीयांनी केला आहे. शनिवार रविवार या भागातील फार्म हाऊसवर मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी काय चालते, कोणाला आश्रय दिला जातो या गोष्टी समोर येत नाहीत. पनवेल परिसरात डान्स बार चालणार नाहीत याची खबरदारी घेतली जात आहे. कुठे सुरू असल्यास त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. यासाठी पथकांचे बार परिसरातील राऊंड वाढवण्यात आले आहेत. शिवाय बार कामगारांचे नोकरनामे देखील तपासले जाणार आहेत, अशी माहिती समोर येत आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.